जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत नांदेड जिल्हा प्रशासनाच्यावतीनं मतदान जनजागृतीसाठी भव्य रॅली काढण्यात आली होती. महात्मा गांधी पुतळ्यापासून काढण्यात आलेल्या या रॅलीचा समारोप महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आला. लोकशाही व्यवस्था अधिक बळकट आणि समृद्ध करण्यासाठी युवती आणि महिलांसाठी मतदान का आणि कशासाठी करणार याबाबत जनजागृती करण्यात आली.
या रॅलीमध्ये फर्स्ट टाइम वोटर्स, जे मुली पहिल्यांदा मत टाकणार, त्याच्यावर आमचा स्पेशल फोकस आहे. त्याच्यासोबतच महिला सशक्तीकरणचे मुद्दे मुली इथे घेऊन रॅली करणार ITI पर्यंत. जिल्हा परिषद नांदेडने बालिका पंचायत म्हणून एक उपक्रम चालू केला होता, तर बरेच ठिकाणी बालिका पंचायत निवडण्यात आली, त्याची स्थापना करण्यात आली, त्याला सुद्धा आपण पुरस्कृत करणार. आणि 3-4 मुलींनी मी मत का देणार, I will vote याच्याबद्दल सुद्धा तिथे कार्यक्रम आहे.
आमच्या कॉलेजमध्ये नावनोंदणी चालू होती निवडणुकीसाठी, मतदानासाठी. मी नाव नोंदवलं आहे. आमचं एक वोट भारताच्या काहीतरी कामासाठी येईल अशी आमची अपेक्षा आहे आणि पहिल्यांदा वोट करतोय त्यासाठी खूप उत्सुकता पण आहे.